मी आणतो बेटा, काय टेन्शन नको, काळजी करू नको तुम्ही. बरोबर या. हा, आपण ज्यांनी मारलंय ना त्यांना बघतो रात्री. हा, रात्री रात्री मी बघतो त्यांना. सर्व काही करायचं, सर्व काही करतो तपासाचं, टेन्शन घेऊ नका. तुम्ही सांगितलं ना, सर्व करतो ना, मला टेन्शन घेऊ नका असं तुम्ही.
जात आहे नक्की काय
बुवा युवराज त्याच्या शेतात होता, युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले,
युवराज कोण? हा,
तिन्ही बाप.
भरत हॉटेलवाले तिघी बापले काही त्यांना मारलं बा कानसवाडे शहरात.
कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फावून आले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने दिले घाव मारले बा.
काय होते गाव?
गाव चापर होता काही एक चाकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा.
मग वाचवायला सोडवायला कोणी आला नाही त्यांना मारताना?
बुवा त्यानं जीव दिला नाही बुवा त्यांना.
किती जणांनी मारला?
तीन जणांना.
बर.
तू बोलतो का?
कारण काही समोर आहे त्याच्यामध्ये की कशामुळे मारला असं काही?
हे वादविवादच असेल बुवा त्यांचा, काही जेवणाला जायला होता हॉटेलमध्ये, त्यांचं संध्याकाळी भानगड होईल होती त्यांची.
राजकीय काही वाद होता?
नाही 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 तसं काय.
हे काय करायचे? सरपंच होते का काय?
हा, मागे सरपंच होते, उपसरपंच होते मागे कानसवाडा.
कोणत्या गावचे? बर बर. म्हणजे कारण काही समोर आलं नाही कशामुळे मारलं?
हा,
कोणी मारलं त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय ते, तिघी बापले काय
त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांच्या पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला. कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं होते बा, त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं.
तर ते आता आपण काय सांगू,
जेवणावरून असे मग
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो होतो.
काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले ना तिथं, मी सुद्धा बैलगाड्या सोडून पळत गेलो तिथे.
छानच येऊ दिला.
त्यांनी त्यांचं मर्डर त्यांनी 302 व्हायला पाहिजे, त्यांचं फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे तिघिले, नाही तर देशमुख सारखा असंच होत राहील परत.
नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं. हां, इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिपिरे चालणार नाही इथून, जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणते मंत्री ते बी पाहू कुठे जायते काय आता.
हां.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.